मित्रांनो, हे तुम्हाला मागे बॅकग्राऊंड बघून वाटत असेल की आपण कुठे कोकणात, मुंबई वगैरे कुठे असू, तर नाही, हे आपल्या जळगाव जिल्ह्यातलं भोकर भादली म्हणजे माझ्या मामाचं गाव, तिथे ही झालेली पूर परिस्थिती आहे. ही कुठली नदी नाही, काही नाही, हा रस्ता आहे. तुम्हाला दाखवू, इकडे मागे एक डांबरी रस्ता आहे, इकडे पुढे हायवे, तरी सुद्धा मध्ये अशी परिस्थिती होते. तर कुठेतरी याच्यावर लक्ष द्यायचं आपल्याला गरजेचं आहे. त्याशिवाय आता तुम्ही पाहू शकता, हे आता तुम्ही या खडं मागे माझ्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर पहिले तिकडे पाणी पहा, तर हे इकडे इथे आता आमचे सालदार लोक राहतात, गुरांचा चारा वगैरे त्यांच्या घरांमध्ये पाणी गेलेलं आहे पूर्णपणे. हे पाहू शकता तुम्ही. हे इकडे आमचं बैलगाडा पाहू शकता. इकडे आमची बाईक लावलेली होती, बाईक पूर्ण पाण्यात बुडलेली होती. मी तुम्हाला दाखवतो, मी व्हिडिओ शूट केलेला आहे तो पण. हे म्हणजे ना मेमोरेबल आहे माझ्यासाठी. मी लहानपणापासून मामाच्या गावाला येते, पण असा सीन मी आजपर्यंत इथे कधीच पाहिलेला नाही आहे. रात्रभर इकडे कंटिन्यू पाऊस चाललेला आहे. त्यानंतर आज सकाळपासून सुद्धा इथे पाऊस चालू आहे. सकाळपासून इथे पाऊस चालू आहे. तुम्ही पाऊस
Welcome back to my YouTube channel. I hope you are doing well and extremely well. पण आम्ही वेल नाही आहेत मित्रांनो. आज आहे संडे आणि संडे निमित्त मी घरी आलेलो होतो. सकाळी सकाळी पावसाने इतका जबरदस्त शो दाखवलेला आहे आम्हाला आज की आमच्या गावात पूर्ण रस्ते ब्लॉक झालेले आहेत, पूर्ण नाले बंद झालेले आहेत. म्हणजे नाल्यांची सोय व्यवस्थित नाही आहे, तर नाले जे पाणी नाल्यात जायला पाहिजे ते रस्त्यावरती येत आहेत. लोकांच्या आमच्या सालदारांच्या घरांमध्ये पाणी घुसत आहे, त्यांना राहायची गैरसोय होते. तर तुम्ही बघू शकता इकडं, तुम्ही बघू शकता इकडे की गाडी, आमची गाडी इकडे फोर व्हीलर बघा कशी पाण्यात गेलेली आहे. या ठिकाणी पण बघू शकता तुम्ही, गोडाऊन मध्ये आम्ही पार्किंग केलेली होती तरी पाण्यात गेलेली आहे. चला तर आता दाखवतो मी तुम्हाला रस्त्यावरती सत्य परिस्थिती. तर बघूया तिकडं ग्रामस्थ एकदम हैराण झालेले आहेत,
शेतांमध्ये पाणी,
शेतांमध्ये पाणी गेलेलं आहे, पीक विमा टायमेवरती येत नाही आम्हाला. तो तुम्ही मित्रांनो तुम्ही बघू शकतात इकडे गुडघ्या एवढं पाणी आलेलं आहे मला. तो बघा इकडं, इकडे दाखव. तो आमच्या जिकडे आम्ही गुरं वगैरे बांधतो तिकडे पण पाणी तुंबलेलं आहे, त्या गुरांची पण गैरसोय होते. आमच्या इकडे सालदारांच्या घरांमध्ये सुद्धा पाणी गेलेलं आहे, आपण बघू शकता. इकडे दाखव.
तो बैल पळून गेला.
तो काही तुम्ही बघू शकता तिकडे आम्ही ट्रॅक्टर पार्क केलेला आहे, तर ट्रॅक्टर किती तुंबून गेलेला आहे पाण्यामध्ये. ट्रॅक्टर दाखव.
आतमध्ये जाय रे. हा त्या हा आमच्या काकांच्या गावाने गेलं पाण्याचे कुंडे
तो तुम्ही बघू शकता, गुरं तिकडे आम्ही हात बांधलेले आहेत. ते गुरांना बघा किती गैरसोय होते मित्रांनो. हे फक्त ना फक्त केवळ योग्य ते आम्हाला अं, मित्रांनो, आपण तर ठीक आहे, आपण योग्य असं घरात राहतो, आपल्याला सगळ्या सुखसुविधा प्रोव्हाइड आहेत, पण आपण बघू शकतात की बिचारे गरीब गोरगरीब लोकांनी काय करायला हो या दिवसांमध्ये. आता मला एक सांगा, यांच्याकडे राहायला फक्त एकमेव घर हे एक साधन आहे आणि बघू शकता की ओट्या लेवलला पाणी आलेलं आहे, त्यांच्या घरात पाणी घुसतंय.
या गुरांना शांत करण्यासाठी ब- बसायला जागा हे करण्यासाठी ते कोरडं करताय.
दादा, जबरदस्त पाणी पडलं बरं भोकर भादली या गावामध्ये.
मित्रांनो, हा तुम्ही मागे पा, म्हणजे इथे हे पण पूर्ण पाण्यात होतं. ही परिस्थिती आपल्याला टाळता आलीच ती जर समजा रस्त्याच्या दोघं साईडला गटारी रस्त्या तर तर या व्हिडिओद्वारे माझा एक संदेश आहे की बा लवकरात लवकर इथे त्या गटारींचं पण काम करण्यात यावं. तुम्ही जे समोर येल्लोवालं घर पाहताय त्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे. एवढं प्रचंड प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि पाणी जायला जागा नसल्यामुळे एवढं सगळं गैरसोय होत आहे नागरिकांची.
मच्छी घे बाप्या, मच्छी मोठं करणार.
अरे, केळीचे घर डायरेक्ट पाण्यात आहे. केळीचे पण आहे डायरेक्ट शेतात.
ओ बाबा, ओ बाबा, ओ पला, अरे कालबटा कालबटा पोटो बारीक कालबटा.
मग ते काढीले.
मग काय कर रे, मग काय कर.
कल्ले में पूरा पानी घुस गया ना भाई, कल्ले में पूरा गया ना डायरेक्ट. कल्ले में पानी है, संडास में भी पानी घुस गया. अरे ना काय वाईट आहे राव. पुरा लगेच कर नाही राहिला. बाई बरं या सारखं पाणी.
येऊ द्या येऊ द्या, बस बस पत्तर मागे. अरे मी गाडी पुढे चालली गेलो.
नाही नाही मुंबई सारखी परिस्थिती झाली आहे. हा, मुंबईचे समजून घेऊ आपण किती मोठे बिल्डिंग आहे तिथं निघायला जागा नाही.
मोठे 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 सर्प, मोठे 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 सर्प जंगलमध्ये सर्प वाहून घरामध्ये राहत्या घरात घुसले.
हा हा, आमच्या पटलाच्या घरामध्ये सर्प निघाला. आज एक आग होता.
एक एक एक.